सोलापूर शहरातील लक्ष्मीनारायण टॉकीज मागील आदर्श नगरातील नयन लॉजवर कुंटणखाना सुरू असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्यावरून अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकानं छापा टाकला. त्यावेळी तिथे एक पीडिता आढळली. पोलिसांनी तिची सुटका केली असून लॉज मालक भारत पांडुरंग जाधव वयवर्ष अठ्ठावन्न याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. त्याला न्यायालयानं वीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे. लक्ष्मीनारायण टॉकीज जवळील नयन लॉजवर अनेक दिवसांपासून वेश्या व्यवसाय सुरू होता. त्याची खबर पोलिसांना सोळा सप्टेंबरला मिळाली होती. त्या माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं बनावट ग्राहक पाठवून त्याबद्दल खात्री केली. त्या ठिकाणी एक पीडिता होती. तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन लॉज मालक भारत पांडुरंग जाधव हा त्याची उपजीविका भागवत होता. त्याच्या विरुद्ध अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक शिंगाडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत मंठाळकर, पोलीस हवालदार महादेव बंडगर, सत्तार पटेल, अल्मा शहापुरे, अकिला नदाफ, सुशीला नागरगोजे, सविता म्हेत्रे, अरुणा परब, वैशाली बांबळे, सुजाता जाधव, उषा मळगे, सीमा खोगरे अगदी पार पाडली आहे. नयन लॉजचा मालक भारत जाधव हा अनेक महिन्यांपासून अवैधरित्या कुंटणखाना चालवत होता. पोलिसांनी छापा टाकला तेव्हा तिथं एकच पीडिता सापडली. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता लॉज मालकानं त्याच्याकडे वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे फोटो मोबाईलमध्ये काढून ठेवले होते. ग्राहक आल्यावर त्यांना तो फोटो दाखवत होता आणि ग्राहकांना जी महिला पाहिजे तिला बोलावून वेश्या व्यवसाय करून घेत होता, अशी माहिती समोर आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.